सुरुवात आपल्या ह्या Wardha जिल्ह्यामध्ये सुरू केली, याच्याकरता आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मागच्या वर्षी राजूभाऊ साधारणतः तीस ते चाळीस मुलं येऊन मला पहिले भेटले होते. सारंग त्यांना लीड करून राहिला होता आणि त्यांची संकल्पना होती की आपल्या वर्धेतले जेवढेही युथ एन जी ओ आहे किंवा युथ ग्रुप आहे त्यांना एकत्रित करून एक Wardha युथ फेस्टिवल नावाचा संकल्प कन्सेप्ट त्यांनी तयार केला आणि हा प्रत्यक्षात उतरवायचा कसा याच्याकरता ते मला भेटायला विश्रामगृहावर आले होते. त्यांनी काही लिटरेचरही तयार केलं होतं आणि त्यांनी तयार केलेलं लिटरेचर बघून मी त्या क्षणी मला पूर्ण विश्वास आला की हे पोरं काहीतरी वेगळे आहे. त्यांनी तयार केलेला लोगो, त्यांनी तयार केलेले डिझाईन हे इतके आकर्षक आणि इतके लक्ष वेधून घेणारे होते की कारण तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हे सर्व तीस चाळीस ही मुलं यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही स्किल आहे, हे काहीतरी निश्चित त्या ठिकाणी करू शकतात. आणि त्याच्यानंतर ती संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याकरिता ज्याची त्यांना गरज असते त्यात ते अटकले होते. गरज कशाची असते? अर्थाविना अर्थ नाही. मग त्यांनी मला सांगितलं की भाऊ तुम्ही आमच्यासोबत पालकमंत्र्यांकडे या आणि जिल्हा नियोजन समितीमधून याच्याकरता आमच्याकरता एक छोटीशी तरतूद तुम्ही त्या ठिकाणी करून द्या. मी देखील पालकमंत्र्यांना विनंती केली, त्यांनी देखील त्याला होकार दिला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आपण त्या ठिकाणी त्यांना जिल्हा नियोजन समितीमधून तरतूद करून देऊ शकलो नाही. मग थोडे नाराज झाले पोरं की आता कसं करायचं. परंतु तुम्ही आता जे तुमच्या भाषणात सांगितलं की युवाचा उलट वायू होतो आणि वायू हा कधी शांत बसत नाही. वायू हा अजून जोराने भिडला आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून थोड्या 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 स्पॉन्सरशिप त्यांनी त्या ठिकाणी एकत्र केल्या आणि वर्धेकरता त्या ठिकाणी Wardha युथ फेस्टिवल हा कन्सेप्ट मागच्या वर्षीपासून वर्धेतल्या काही युवकांनी पुढे येऊन एकत्रितपणे त्या ठिकाणी सुरू केला. आज अभिनंदन याच्याकरता केलं पाहिजे की या Wardha युथ फेस्टिवलच्या माध्यमातून ह्या टीमने जी संकल्पना तयार केली त्याचे तीन विषय, एक म्हणजे युनाईट होण्याचं, नवीन काहीतरी क्रिएट करण्याचं, इन्स्पिरेशन मिळालं पाहिजे ते देखील त्यांनी त्या ठिकाणी तयार केलं. नंतर टॅलेंट फेस्टमध्ये त्यांनी युथ पार्लमेंट सारखा एक वेगळा उपक्रम या ठिकाणी ते राबविणार आहेत. Wardha's गॉट टॅलेंट, नंतर साऊंड फेस्ट होणार आहे. असे वेगवेगळे उपक्रम येणाऱ्या तीन दिवसामध्ये यांच्या माध्यमातून होणार आहे. आज मला सारांनी सांगितलं की जवळजवळ दोनशे युवक या ठिकाणी निवासी देखील राहत आहेत. निश्चितपणे राहिले पाहिजे. पुढच्या वेळेस तुमची यावेळेस सारखी गैरसोय होणार नाही याची मी आणि राजू भाऊ दोघे काळजी घेऊ की तुमची राहायची व्यवस्था देखील चांगली झाली पाहिजे.
आज या ठिकाणी मी अभिनंदन युवकांचं वर्धेतल्या याच्याकरता करतो आणि याच्यामध्ये सहभागी जे प्रमुख व्यक्ती आहे यांचा आणि माझा संबंध तसा जास्त जेव्हापासनं डब्ल्यू सी ए झालं होतं Wardha, Wardha creators award, Om आहे काय ते ओम ओम बेदुरकर होतं ना, ओम डब्ल्यू सी एच घेतलं होतं ना आपण, Wardha creators award, Wardha creators association, हे रील्स बनवणारे काही मुलं एकत्र आले आणि त्यांनी खूप सुंदर रील्सची कॉम्पिटिशन त्या ठिकाणी घेतली आणि आपली Wardha काय आहे हे वर्धेतल्या लोकांपुढे त्या ठिकाणी मांडण्याचा सुंदर प्रयत्न डब्ल्यू सी एच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला होता. आज या ठिकाणी मी अभिनंदन करेल अंकुश कत्रोजवार, यश देशमुख, ओम बेदुरकर, प्रसाद मुकदम, आकाश भातकुलकर, प्रतीक पवार, उज्ज्वल ठाकरे, साहिल दरने अशी कितीतरी मंडळी आणि यांच्यासोबत सहकार्य करणारी कितीतरी मंडळी हळूहळू हळू या Wardha युथ फेस्टिवलच्या माध्यमातून जोडल्या गेली आणि प्रत्येक जण आपापल्यामध्ये असलेलं स्किल या ठिकाणी समोर येऊन त्या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. प्रतीक पवार नावाचा मुलगा राजूभाऊ काय करतो? प्रतीक पवार अतिशय सामान्य कुटुंबातला मुलगा जो दर रविवारी आपले सात आठ मित्र मैत्रिणी घेऊन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा रोज सकाळी ते एकत्र येऊन सफाई त्या ठिकाणी करतात. इतकं पवित्र काम यांच्या माध्यमातून. साहिल दरने जो या ठिकाणी संचालन करून राहिला, हा पोरगा कुठचा आहे? तुमच्या टाकळी दरणेचा पोरगा, एका शेतकऱ्याचा पोरगा आहे. तो एवढा सुंदर संचालन करते की कदाचित एखादा प्रोफेशनली संचालन करणारा मेट्रो सिटी मधला मुलगा देखील त्या ठिकाणी तो साहिलचं कर्तृत्व पाहून त्या ठिकाणी लाजेल. त्याच्यामुळे अनेक मंडळी ओम बेदुरकर डब्ल्यू सी ए चालू केलं, प्रसाद मोकदम आहे, यश देशमुख, यशला मी पाहिलं होतं नेहरू युवा, कुठे यश कुठे आहे? यश आलाय का? नेहरू युवाचा प्रोग्राम होता ना, ते नेहरू युवा काय, नेहरू युवा केंद्र, त्या ठिकाणी अतिशय सुंदर स्पीच देणारा यंगेस्ट यंगेस्ट स्पीचर आपल्यामध्ये त्या ठिकाणी आहे. नंतर एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगण्याकरता अतिशय आनंद होईल की वर्धेमध्ये प्रतिभा असलेले अनेक युवक त्या ठिकाणी आहे, ज्या या Wardha युथ फेस्टिवलच्या माध्यमातून हळूहळू जसं Wardha युथ फेस्टिवल पिकअप पकडेल तर प्रत्येक युवकाला आपली स्किल दाखवण्याचा प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळणार आहे. मी अजूनही मला माहिती की पाच ते सहा वर्षाआधी जेव्हा राजूभाऊ बकानेंकडे मी गौरीला गेलो होतो, माझी पहिल्यांदा त्या ठिकाणी गौरेश बकानेसोबत भेट झाली होती. त्यांनी मला एक पुस्तक त्या ठिकाणी गिफ्ट केलं होतं आणि डिजिटल करन्सीवर त्यांनी जे बुक ते लिहिलेलं होतं ते संपूर्ण जगात गाजलं आणि वर्ल्ड यंगेस्ट ऑथर आज आपल्या ठिकाणी गौरेशच्या माध्यमातून या ठिकाणी बनवून त्या ठिकाणी बसलेला आहे. माझी आयोजकांना विनंती राहील की त्याचा देखील सत्कार सारंग या ठिकाणी निश्चितपणे झाला पाहिजे. आज सांगण्याकरता खूप काही आहे.
आता राजूभाऊ बोलले की युवकांच्याच हातात सर्व काही आहे आणि युवक या ठिकाणी बसले आहे. योगायोगाने मोदीजींनी युवकच मुख्यमंत्री आपल्याला त्या ठिकाणी दिले आहे आणि युवक मुख्यमंत्र्यांनी युवक मंत्री पण वर्धेकरता दिलेला आहे. त्याच्यामुळं आता युवकांचा काळ आलेला आहे. युवक हे कुठेही मागे त्या ठिकाणी राहू शकत नाही. फक्त आपली दिशा ही योग्य असली पाहिजे. एकदा दिशा जर का चुकली की मग तो वायू भलत्या दिशेने चालला जातो आणि मग मात्र त्याचे परिणाम त्या युवकासोबत त्याच्या आईवडिलांना, त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी त्याचा सामना करावा लागत असतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व युवकांना माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण मनोरंजनाचं काम आपल्या आयुष्यामध्ये करतो निश्चितपणे ते त्या ठिकाणी केलं पाहिजे, परंतु आपल्या शैक्षणिक करिअर सोबत देखील आपण तेवढंच गंभीर त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. शैक्षणिक करिअर सोबतच चांगले संस्कार जे आपल्यावर आपले आईवडील टाकण्याचा प्रयत्न करतात त्याची देखील अंमलबजावणी करण्याची नितांत गरज आजच्या काळामध्ये आहे. कारण आपला अनुभव जर का असेल, आमच्या सर्वांचा अनुभव आहे की सकारात्मक गोष्टी या आपल्यावर कमी प्रमाणात असर करत असतात, परंतु नकारात्मक गोष्टी आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी अडॉप्ट करण्याचा प्रयत्न करतो, जे आपल्या येणाऱ्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी.